नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याच्या तरकारीला बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी अशी शेतकऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी होती. आज ती पूर्णत्वाला झाली गेलेली आहे. नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती ही पुरंदर तालुक्यासाठी आणि बारामतीच्या अर्ध्या गावांसाठी म्हणजे जवळपास छत्तीस गावांसाठी कार्यक्षेत्र असलेली बाजारपेठ आहे, कृ कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. आणि याच बाजार समितीमध्ये आज तरकारी बाजार सुरू करण्यात आलेला आहे. या कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील किंवा संचालक मंडळ असतील आपल्या बरोबर आहे आणि नक्की यांचा उद्देश काय आहे ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीने आजपासून तरकारी मार्केट चालू केले किंवा भाजीपालांचं मार्केट तुम्ही चालू केलं आहे, कसं असणार आहे आणि काय नियोजन केलेलं आहे त्यासाठी?
यासाठी गेल्या अडीच वर्षापूर्वी साधारणतः नवीन संचालक मंडळ अस्तित्वात आल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती निराच्या मुख्य आवार असेल, सासवड उपबाजार असेल, या ठिकाणी शेतकऱ्यांची वारंवार मागणी होती की सासवडला तरी नगरपालिकेच्या वतीने बाजार भरला जातो, परंतु गेल्या चार सहा वर्षामध्ये निरा परिसरामध्ये अधिकृत बाजारच नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागणीस्तव सर्व व्यापाऱ्यांशी चर्चा करून, शेतकऱ्यांशी चर्चा करून आमचे सर्व संचालक मंडळ असेल, त्याचप्रमाणे आमचे माजी सभापती असतील, विद्यमान सभापती, उपसभापती, सर्व संचालक मंडळ, निगडे भाऊ असतील, विक्रमजी दगडे असतील, या भागातील, त्याचप्रमाणे बारामती विभागातून आमचे गुलदगड सर असतील, बाळासाहेब जगदाळे, सर्वच संचालकांनी एक पाठपुरावा करून शेतकऱ्यांची चर्चा करून या ठिकाणी निर्णय घेतला की निरा आवारामध्ये आपण शेतीमालाचा बाजारभाव सुरू करू आणि शेतकऱ्यांच्या मागणीला, शेतकऱ्यांच्या सोयीसाठी हा बाजार सुरू करतोय आपण. शेतकऱ्यांनी याला उदंड प्रतिसाद द्यावा, व्यापाऱ्यांनी द्यावा आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी कुठलाही कर किंवा कुठलाही टॅक्स, कुठलीही पावती शेतकऱ्यांसाठी आकारली जाणार नाही. ती मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी असून कुठंतरी त्याची एक उतराई म्हणून या ठिकाणी भाजीपाल्याचा बाजारभाव या ठिकाणी सुरू करून शेतकऱ्यांची उतराई होण्याचा प्रयत्न करते. येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे अशाच प्रकारे बारामतीमधील जे आमची समाविष्ट गावं आहेत त्या भागातही येणाऱ्या काळामध्ये गुरांचा बाजार आम्हाला सुरू करायचा आहे, तो येणाऱ्या काळामध्ये सुरू केला जाईल. त्याचप्रमाणे वाघापूर या ठिकाणी सीताफळाचा सीझन आता जवळजवळ संपत आला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर जी सासवड या ठिकाणी चिखल किंवा काय यामुळे जी शेतकऱ्यांची गैरसोय होती किंवा तेथील शेतकऱ्यांना जे गुरुळी असेल, वाघापूर असेल, सिंगापूर असेल, त्या भागातील सर्व शेतकऱ्यांना त्रास होतोय की त्यांना वाहतूक खर्च वाढतोय, त्यासाठी वाघापूर या ठिकाणी दोन एकर जागेमध्ये भाडेतत्वावर जागा घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पुढील सीझनमध्ये सीताफळाचा बाजार सुरू करण्याचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा मानस आहे. यामध्ये आमचे मार्गदर्शक संजयजी चंदूकाका जगताप असतील, माजी आमदार, त्याचप्रमाणे सर्व आमच्या राष्ट्रवादी, दोन्ही काँग्रेसचे नेते, भारतीय जनता पार्टीचे नेते, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर सीताफळ बाजार सुरू करण्याचा मानस आहे आणि तो नक्कीच केला जाईल. आणि या ठिकाणी मी एक ग्वाही देतो की शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांना या ठिकाणी सर्व सुविधा मार्केट कमिटीच्या वतीने पुरवल्या जातील व हा बाजार शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने चालवावा. त्याचप्रमाणे निरा ग्रामस्थांनाही माझी विनंती आहे की या ठिकाणी बाजार समितीला जर काय अडचणी आल्या, काय आल्या तर त्यांनी या ठिकाणी सर्वांनी मार्केट कमिटीच्या पाठीशी उभं राहावं आणि शेतीमाल बाजारभावासाठी मदत करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो व सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा देतो.
काय सांगाल, तुम्ही स्थानिक आहात या भागातले सगळे, तुम्हाला माहिती आहे, या शेतकऱ्यांना काय आव्हान कराल? शेतकऱ्यांची खरी मोठी अडचण होती की पिकवलेला माल विकायला कुठे न्यायचा, सासवडला जावं लागायचं किंवा बारामतीच्या मार्केटमध्ये जावं लागायचं किंवा पलीकडे लोणंदला जावं लागायचं, पण आता तुम्ही इथं ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे, शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकऱ्यांना माझं हेच आव्हान राहील की कुठल्याही परिस्थितीत तुम्हालाही कुठलेही कर न लावता आम्ही तिथं तुमची व्यवस्था करतो आहे. व्यापाऱ्यांना पण आमचं आव्हान राहणार आहे की शेतकऱ्यांची तुम्ही फसवणूक नका करू, शेतकऱ्यांना चांगला माल मिळाला पाहिजे तरच शेतकरी इथे तुमच्याकडे येणार आहेत खरेदीला किंवा तुमच्या याला. आणि व्यापाऱ्यांनाही दोन रुपये मिळाले पाहिजेत, असंही आमचं मत आहे की व्यापाऱ्यांना दोन रुपये मिळावेत आणि शेतकऱ्यांना दोन रुपये. बा आज परिस्थिती अशी आहे की बा बारका शेतकरी छोटा, त्याला दोन कॅरेट घेऊन पुण्याला न्यायचं म्हणलं तर अवघड होतं आहे. तो दोन कॅरेट इथं सहजासहजी आणू शकतोय आणि हा महत्त्वाचा सगळा तुम्हाला फायदा आहे. छोट्या शेतकऱ्यांसाठी आम्ही खरं तर हा उपक्रम चालू करतोय. मोठ्या शेतकऱ्यांचं ठीक आहे, ते टेम्पो भरून पुण्याला नेतील, कुठं आणखी बँगलोरला नेतील, ते काय आपल्याला माहीत नाही. पण छोट्या शेतकऱ्यांचं महत्त्वाचं आहे की त्यांना हे मार्केट कुठं उपलब्ध नव्हतं, त्यासाठी आम्ही निरा मार्केटमध्ये त्यांना छोट्या शेतकऱ्यांना मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी हा ठेवतो आहे. आणि तुम्ही म्हणाल तसं की ग्रामपंचायतीसुद्धा आम्हाला सर सहकार्य केलं. आत्ता पहिला ग्रामपंचायतीमध्ये मा बाजार बाजार भालीबाजार बाजार भरत होता, पण आज परिस्थिती अशी की तिथला मार्केट बंद पडलं. मधल्या काळात पिंपऱ्याला चालू होतं, ते बंद पडलं आणि मग शेतकऱ्यांना फारच स ह्याला ता तोंड द्यावं लागलं, अडचणीला तोंड द्यावं लागत होतं. म्हणून शेतकऱ्यांची मागणी होती आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही ते मार्केट चालू करा. त्याप्रमाणे आम्ही मार्केटमध्ये सगळ्या व्यापाऱ्यांची एक मिटिंग घेतली. व्यापाऱ्यांनी सांगितले आम्ही नेहमी इथंच घेऊ, आज बुधवार आहे, बुधवारचा बाजार बाजार चालू भरत होता, पण त्यांनी आम्हाला सहकार्य केलं की नाही आम्ही आता मार्केट कमिटीमध्येच हा बाजार भरू, तिथं घेणार नाही. त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याप्रमाणे आता शेतकऱ्यांनी सहकार्य करावं, आपला भाजीपाला मार्केट कमिटीच्या यार्डातच आणावा, एवढी मी त्यांना विनंती करतो.
आपल्याबरोबर मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष देखील आहेत, बारामतीमधून ते खरं तर येतात. बारामतीचे देखील छत्तीस गावं या मार्केट कमिटीला जोडलेली आहेत. त्या भागातील शेतकऱ्यांना देखील जर बारामतीत जायचं म्हणलं तर लांबचा पल्ला होता, जवळजवळ चाळीस किलोमीटर त्यांना ला जावं लागत होतं.
आज अ, साधारण एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरामध्ये या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. काय सांगाल शेतकऱ्यांना तुमच्या?
आमच्या आमच्या परिसरात म्हणजे जवळ असे भाजीपाल्याचं मार्केटच नव्हतं सोमेश्वर परि तरी ती बरेच शेतकरी म्हणजे त्यांची इच्छा होती की बाबा निरेत तुम्ही भाजी मार्केट चालू करा, त्यामुळं वाहतुकीचा खर्च किंवा ह्याला कमी खर्च येईल आणि शेतकऱ्यांना चांगलं हे होईल, पैसे भाव मिळेल असं त्यांचे.
काय सांगाल अ, तुम्ही इथे असता कायमच आणि मार्केट कमिटीमध्ये अ, तरकारीची विक्री केली जावी किंवा तरकारी बाजार वा- निर्माण व्हावा म्हणून तुम्ही देखील प्रयत्न केले होते, लोकांची तशी मागणी होती. काय सेवा देणार आहात अ, व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना?
नमस्कार. अ, शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आम्ही एक भाजी मंडई इथे चालू करत आहोत. खरं तर आज बघितलं तर शेतकऱ्यांना या नीरा परिसरात कुठेही भाजी मंडई चालू नाही आणि त्यांना लांब जावं लागत होतं, त्यांची हेळसांड होत होती, त्यांच्या मालाला भाव योग्य तो भेटत नव्हता, त्यांच्याकडून कर आकारणी भरपूर प्रमाणात केली जात होती. आणि याच उद्देशानं आम्ही नीरा मार्केट कमिटीच्या सर्व संचालक मंडळाच्या विचारानं एक भाजी मंडई रोज उद्यापासून आपण चालू करत आहोत. आणि यामध्ये शेतकऱ्यांना कोणताही कर किंवा कोणतीही पावती मार्केट कमिटीतर्फे आम्ही करणार नाही, कारण मार्केट कमिटी हीच शेतकऱ्यांची मार्केट कमिटी, ती कुणाची नसताना मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सर्व संचालक मंडळ झटत आहे.
व्यापाऱ्यांना काय सेवा सुविधा देणार आहात? व्यापारी इथे जर आला तर अ, त्याच्या सोयीसाठी तुम्ही काय केलेलं आहे?
व्यापारी जरी इथं आले तरी व्यापाऱ्यांच्यासाठी आम्ही प्रशस्त पटांगण ठेवले, गाड्यासाठी पार्किंग ठेवलेलं आहे, त्यांना म्हणजे सगळे सोयी त्यांना दिलेली आहेत, लाईट दिलेली आहे, कोणतीही तर अडचण येणार नाही यासाठी सर्व संचालक मंडळ आम्ही प्रयत्न करणार आहोत.
रात्रीच्या अ, चार वाजता हे मार्केट भरणार आहे, त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टींचं नियोजन कसं झालेलं आहे? सुरक्षेचा विषय असेल किंवा व्यापाऱ्यांना अ, मुक्कामाचं ठिकाण असेल किंवा राहण्याची काय व्यवस्था आहे का?
हे मार्केट संध्याकाळचं भरणार असल्यामुळं पा पहाटे पहाटे भरणार असल्यामुळं आम्ही मार्केट कमिटीचे कर्मचारी सकाळी चार वाजतापासून ते दहा वाजेपर्यंत इथं आम्ही ठेवलेले आहेत. आणि जरी काय अडचण आली तरी स्थानिक संचालक इथं हजर राहणार आहेत त्या आणि सगळ्याची लाईटची सोय केलेली आहे. त्यांना ऑफिस आम्ही उघडून दिलं जाणार आहे. जरी त्यांना कुणाला आराम करायचा असेल किंवा कुणाला बसायचं असेल, पावसाचे दिवस आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अख्ख्या आवारामध्ये आम्ही C C T C C T V लावलेले आहेत.
खरं तर अ, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये तरकारीचं मार्केट सुरू करण्यात यावं किंवा बाजार सुरू करण्यात यावा अशी मागणी अनेक दिवसापासून शेतकऱ्यांची होती आणि आता ती लवकरच पूर्णत्वाला जाते आणि त्यामुळेच या भागातील शेतकऱ्यांना अ, जो काय आहे याचा फायदा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना लांब जावं लागत होतं किंवा ज्या शेतकऱ्यांचं छोटंसं उत्पन्न होतं त्या शेतकऱ्यांना देखील याचा चांगला फायदा होईल असं म्हटलं जाते.